आणि दाट पण वाटायला लागले बघा, शायनी पण आहेत, असं नाही की शायनी नाही. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर सगळ्यांचा जो प्रॉब्लेम आहे ना तो केसांचा आहे बघा. कुणाचे केस गळतात, कुणाचे पांढरे होतात, तर कुणाचे वाढच होत नाही. तर खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत आणि आपण महागडे महागडे प्रोडक्ट्स वापरतो तर त्याचा म्हणजे फरक पडतो, पण काही जणांना पडतो आणि काही जणांना जास्त काही फरक पडत नाही. पण जे आपलं पूर्वीपासून ते म्हणतात ना, जुनं ते सोनं असतं, तर जे आपल्या आजी काकू जे पूर्वी तेल बनवायच्या बघा केसांना लावायला, त्यांचे केस एवढे छान असायचे, खूप लांब असायचे. तर त्यांच्यासारख्याच म्हणजे त्या आयुर्वेदिक ज्या वस्तू असतात त्याच्यापासून बनवायच्या. तर तसंच आता आपल्या घराभोवतीच उपलब्ध असतात ते, त्या साहित्यापासून आज मी तुम्हाला एक तेल बनवून दाखवणार आहे, जे की खूप केस गळतीवर इफेक्टिव्ह आहे बघा. आणि मी स्वतः वापरलेलं आहे. मागचा माझा एक व्हिडिओ जाऊन बघा, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोडसुद्धा केलं होतं की म्हणजे तेच तेल बनवलं होतं मी. पण आता काय झालं, मी थोडंसं अजून त्याच्यामध्ये साहित्य वाढवलेलं आहे आणि त्याचं वेगळं तेल बनवणार आहे आता. तर ते तेल जे आहे ना, मी एकच महिना लावलं होतं फक्त बरं का. आणि माझे केस ना खूप पातळ आणि खूप कमी होते अगोदर. तर मी एक महिना लावलं ते तेल, पण त्याने ना मला खूप जास्त फरक जाणवला होता बघा. आणि मी अगोदर ते यूज करून बघते, लावून बघितलं आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. तर मला खूप जास्त फरक जाणवला त्या तेलापासून. म्हटलं चला आपण तुमच्यासोबतही शेअर करावं. तर आता माझे अगोदरचे केस पण मी तुमच्यासोबत शेअर करते बघा कसे होते ते. आणि आताचे केस जे आहेत ते माझे बघू शकताय तुम्ही. मला तरी माझ्या केसांमध्ये खूप जास्त फरक जाणवलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय की बऱ्यापैकी माझे केस जे आहेत ते लांब झालेले आहेत आणि मी त्याला अजिबात कट वगैरे केलं नाही आता सध्या. आणि दाट पण वाटायला लागलेत बघा तुम्ही, शायनी पण आहेत, असं नाहीये की शायनी नाही आहेत म्हणून बिलकुल. हे बघू शकताय. तर बऱ्यापैकी असे लॉंग hair माझे झालेले आहेत.
तर एवढे पण काही कमरेच्या खाली गेले नाहीत माझे केस, पण जेवढे होते ना त्यापेक्षा तरी मला खूप जास्त फरक जाणवलेला आहे त्या ऑइलपासून. आणि तर चला, हीच एक होम रेमेडी आहे. महागडे तेल आपण वापरतो, तर कुणाच्यानी आता शक्य नसतं तेवढे तेल घेणं महागडे महागडे, म्हणून आपण आपल्या घरच्या घरीसुद्धा हे तेल बनवून लावू शकतो केसांना आणि आपले केस जे आहेत ते एकदम हेल्दी बनवू शकतो. तर चला, आपल्या आजूबाजूच्या परिसरातच सगळे जे साहित्य आहे ना तर ते उपलब्ध आहे, तेच आपण घेऊन येऊया. जवळ ये, जवळ ये, पाणी दाखव. नुसती पानं तोडताना दाखव. तर आपल्या गुलाबाच्या झाडाला सुद्धा भरपूर असे फुलं आले. इथं तुळस आहे.
तेल बनवण्यासाठी ना इथं मी साहित्य घेतलेलं आहे आणि हे इझिली आपल्या घराजवळ अवेलेबल असतंच. तर इथे ना मी आवळे घेतलेले आहेत, एक 5-6 आवळे घेऊन ना त्याला असं कट करून घेतले. आणि इथं तुळशीची जी पानं आहेत ती घेतलेली आहेत, इथं जास्वंदीची फुलं आणि इथं जास्वंदीची पानंसुद्धा घेतलेत. हे कांदा कट करून घेतला मी, 2-3 छोटे कांदे होते ते कट करून घेतलेत. इथं 2-3 गुलाबाची फुलं त्याच्या पाकळ्या करून घेतल्यात. आणि हा आहे कढीपत्ता. आणि इथे भरपूर अशी मी कोरफड घेतलेली आहे अशी कट करून. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे साहित्य मी याच्यामध्ये म्हणजे ॲड केलेलं आहे ते म्हणजे हे आहे वडाच्या ज्या पारंब्या असतात ना, तर त्या पारंब्यांची पारंब्या असतात, पारंब्याच आहेत म्हणजे ह्या, त्या मी कट करून आणल्यात. तर हे सगळं जे साहित्य आहे ते आपल्याला इथं ऑइल वापरायचं आहे आता खोबऱ्याचं. इथं मी लोखंडाचीच कढई गरम करत ठेवली. लोखंडाच्या कढईमध्येच बनवायचं म्हणजे जास्त हेल्दी बनतं आणखी. आणि हे जे 2 जिन्नस होते ना ते दाखवायचेच राहून गेले होते. तर हे आहे जवस आणि हे आहेत मेथीदाणे. तर मेथीदाणे मी भरपूर घेतलेले आहेत कारण मेथीदाण्यांचे ना केसांसाठी खूप जास्त फायदे आहेत. तर हे जे पॅराशूट ऑइल आहे आपलं ते घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर कॅस्ट्रॉल ऑइल टाकलं ना आपण तर आणखीनच छान, पण माझ्याकडे ना कॅस्ट्रॉल ऑइल नव्हतं. तर चला इथे खोबऱ्याचं तेल घेते लोखंडी कढईमध्ये. आता मी जरा जास्तच बनवते तेल, बस का? हां, थोडं जास्तच बनवते कारण तुम्ही बनवा. तर इथं मी भरपूर असं खोबऱ्याचं तेल घेतले.
आणि आता त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत मेथीदाणे. भरपूर असे मेथीदाणे घेतले, त्याचं काही साईड इफेक्ट नसतं आपल्या केसांसाठी. आणि इथे आहे हे जवस. जवसाने ना केस खूप शायनी बनतात. आणि कमी गॅस ठेवायचा. तर आता एक एक करून ना हे सगळं जे मटेरियल आहे ते आपण याच्यामध्ये टाकून देऊया. तर इथे ह्या काळ्या टाकून देते, आवळा. मटेरियल थोडंसं जास्तच झालंय म्हणा, तेल कमी झालंय, पण आपण तेल वाढवू शकतो. तर हेच मला भरपूर दिवस जातं, त्यामुळे मी कमीच घेतलंय ते. कढीपत्त्याची पानं, आणि हे असं दिसतं वरती, त्याच्यानंतर शिजत आलं ना की हे आपलं कमी होतं आणखी. तर ही पानं इथं कोरफड टाकून घ्यायची. कढीपत्त्याची पानं सुद्धा मी टाकले त्याच्यातच. इथे घ्यायचा कांदा. गॅस एकदम कमी आहे इथे. तर ॲटलिस्ट म्हणजे 20 मिनिटं तरी हे तेल जे आहे ना कमी गॅसवरती आपल्याला उकळून घ्यायचं. म्हणजे याचा जो अर्क आहे ना ह्या सगळ्या साहित्याचा तो तेलामध्ये चांगल्यापैकी उतरेल. आणि कोणी कोणी काय करतं, कांदा अगोदर टाकतं आणि लाल होईपर्यंत, लाल झाल्याच्या नंतर हे सगळं साहित्य टाकतं, पण नंतर ना तेलाचा खूप जास्त घाण वास येतो. त्यामुळे मी सगळं जे आहे ते एकत्रच टाकलेलं आहे. 20 मिनिटं ठेवून देऊया, तोपर्यंत आपण आपलं दुसरं काही काम करू शकतो. तर चेक केलं मी येऊन, तर इथपर्यंत हे जे साहित्य आहे ते शिजलेलं आहे. तर आता फायनली मी परत येऊन चेक केलं तर तेलाचा जे कलर आहे ते बदललेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर हिरवट असा कलर झालेला आहे थोडासा, आणि जेव्हा तेल बनतं ना नंतर लास्टला ते काळपट होतं थोडंसं. तर हे आता बऱ्यापैकी रंग बदललेला आहे आणि आपलं जे तेल आहे ते तयार झालेलं आहे. तरी पण मी याला थोड्या वेळासाठी ठेवून दिलं तर आणखीन 5 मिनटं. तर चला आता रेडी झालेलं जे तेल आहे ते थोडंसं थंड झाल्याच्यानंतर मी एका डब्यामध्ये ओतून घेते आहे. आणि माझी काचाची बरणी जी आहे ती घासायचीच राहिली होती, विसरून गेलते मी, त्यामुळे म्हटलं चला तोपर्यंत आपण या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवूया. आणि सगळं जे तेल आहे ते आपल्याला असं चाळणीच्या साह्याने जेवढं येतं तेवढं चाळून घ्यायचं. खूप हेल्दी असं तेल आहे हे केसांसाठी, खरंच खूप हेल्दी आहे. आणि सगळं जे तेल आता असं काही चाळलं नाही जाणार आपल्याला, मग आपण एका कपड्याच्या साहाय्याने जे तेल आहे ना ते चाळून घेऊया. तर आता मी हे तेल जे आहे एका कपड्यामध्ये जे ते साहित्य आहे ते कपड्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि त्याच्यातून असं तेल गाळून घेते आहे. तर तुम्ही बघू शकताय खूप सारं तेल निघत आहे या कपड्यामधून. खरं तर कपड्यानेच तेल चाळायला पाहिजे. तर एकदम पिळून पिळून तेल इथं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर भरपूर असं तेल त्याच्यामधून सुद्धा निघतंय. तर मस्त सगळं जे तेल आहे ते आपण काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत, पण तोपर्यंत मी ह्या स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर केलेलं आहे. तर काही हरकत नाही, एक रात्रभरासाठी फक्त मी याच्यात ठेवून नंतर काचेच्या बरणीमध्ये ठेवणार आहे. तर मस्त आपलं तेल जे आहे रेडी झालेलं आहे. आणि तुम्हाला ही रेमेडी आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हे माझं बाळसुद्धा इझिली माझे केस विंचरते, म्हणजे खूप जास्त सिल्की आणि सॉफ्ट.